शिरसाट साहेब, संजय राऊत यांनी गंभीर आरोप मुख्यमंत्र्यांवर केलेले. त्यांनी नाशिकच्या प्रचारादरम्यान बॅगा भरून पैसे वाटल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. कसं बघताय?
संजय राऊतच्या डोक्यावर झालेला हा परिणाम आपल्याला दिसून येतो. अहो, मुख्यमंत्री येते, एखाद्या दौऱ्याच्या वेळेला त्यांच्याबरोबर कपड्याच्या बॅगा ह्या असतातच. उद्धव ठाकरे आले दौऱ्याकडे, कोणत्याही दौऱ्याला जातात, बॅगा नसतात. प्रत्येक राजकीय पक्षाचा नेता हा दौऱ्याच्या वेळेला दोन बॅगा हे त्यांच्याबरोबर असतात. त्यांच्यावर दुसरं त्यांचे काही अधिकारी असतात किंवा त्यांचे बॉडीगार्ड असतात, त्यांची एखादी बॅग छोटी मोठी त्यांच्याबरोबर असते. परंतु आता महाविकास आघाडीला पराभव दिसत असल्या कारणानं हे असे व्हिडिओ चोरून व्हिडिओ काढणे, मग त्याच्यावर बातम्या तयार करणे आणि लोकांमध्ये गैरसमज कसा पसरेल, बघा पैशाचा अमाप वाटप झाल्यामुळं आमचा पराभव झाला, ही कारणं पुढं सांगता यावीत लोकांना म्हणून केलेला हा खटाटोप आहे. एवढंच जर त्यांना असं होतं, एवढा व्हिडिओ आपला लपून काढायचा होता तर त्या बॅगा पोलिसांना कंप्लेंट का नाही केली, बॅगा का पकडल्या गेल्या नाहीत? परंतु एखादं काय कोणतं तरी चित्र दाखवायचं आणि बघा मुख्यमंत्र्याच्या ह्याच्यातून बॅगा, अरे बॅगा अशा नसतात घेऊन जात. आम्ही जे काय मातोश्रीला बॅगा पोहोचवल्या त्या अशा पद्धतीने उघड नव्हत्या पोहोचवल्या, गपचूप पोहोचवल्या ना. त्याचे व्हिडिओ त्या पाहिजेत का त्यांना? कोणत्या टेम्पोतून पैसे आले, कोणत्या गाडीमधून पैसे आले, हे सर्वसुद्धा लोकांकडे आहे. असं काय समजायचं काही कारण नाही आहे. त्याचं उत्तर कसं देणार आहात तुम्ही? कधी EVM मशीनवर घोटाळ्याचा आरोप करायचा, कधी बॅगा आणल्या म्हणून म्हणायचं. कोणताही मूर्ख माणूस अशा पद्धतीने बॅगा आणून पैसे वाटप करू शकतो का? पण तो ह्याच मूर्खांच्या लक्षात फक्त तेवढं येणार आहे. म्हणून आता ह्यांच्या डोक्यावर जो परिणाम झालेला आहे त्यामुळे असे बडबडी करत असतात. याचं लोकंसुद्धा आता गमतीने पाहतात, काही सिरियस घेत नाहीत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.